वेळ बराच झालेला आहे, सभा बऱ्याच जणांची भाषणं देखील झालेली आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेंना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज सकाळीच बिबट हल्ल्यामध्ये मृत पावलेला 8 वर्षाचं बाळ मुलगा रुद्र पाफाळे त्यालाही मी भावपूर्ण shradhanjali अर्पण करतो. त्या संदर्भामध्ये देखील जी काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे, तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील, अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. मित्रांनो, मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता, तुम्ही देखील अनेक वर्ष मला सगळे ओळखता. ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे, ही कुठली बावकीची गावकीची निवडणूक नाही आहे. या निवडणुकीकडं उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये 5 वर्षाच्या करता द्यायचा हा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. मी एक गोष्ट मान्य करीन, मी अनेक कार्यकर्ते तयार केले, अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीटं दिली, कुणाला खासदार केलं, कुणाला आमदार केलं, कुणाला मंत्री केलं. आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो, त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि वेगवेगळे डिपार्टमेंट देण्याचं काम केलं. 5 वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीराव आढळराव पाटील सारखेच निवडून येत होते. 2004, 2009, 2014 ते आम्हाला तर नेहमी पडावं लागायचं आमच्या उमेदवाराला. आणि काय करावं काय करावं, बरेचदा राजकीय लोक एखादा मजबूत नेता, एखादा लोकप्रिय खासदार, एखादा लोकप्रिय राजकीय व्यक्ती पराभूत होत नसेल तर कुणाला तरी सेलिब्रिटीला घेऊन येतात. पाठीमागच्या काळामध्ये भाऊगणांना देखील पाडायला अमिताभ बच्चनला उभं केलेलं होतं, पण तो 5 वर्ष राहिला नाही, नंतर त्याने राजीनामा दिला. गोविंदाला देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते. निव्वळ गोविंदासारखा माणूस तिथं गेला तर तो पडेल म्हणून त्यांना तिकीट दिलं. तशा पद्धतीनं आपल्या junnar तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना बोलवलं, डॉक्टर कोल्हेला, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी घ्या. उमेदवारी घेण्याचा मी आग्रह केला, लगेचच प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जाहीर केलं. पण नंतर 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपला कारभार केला, कधी माझ्या आदिवासी भागात गेले नाही, कधी कुणाला.